कल्याण लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या वतीने भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बाईक रॅली अंबरनाथ पश्चिम भागातील फॉरेस्ट नाका, केबी रोड मार्गे विमको नाका, नगरपालिका चौक, मटका चौक, उड्डाणपूल मार्गे भीमनगर तीन टायर, गुरुकुल शाळा, शिवगंगा नगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा चौक येथे संपन्न झाली. सदर बाईक रॅलीत महायुतीला तसंच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना येणाऱ्या वीस मे रोजी बहुमतांनी विजयी करा असं आवाहन करण्यात आलं. या बाईक रॅली दरम्यान या रॅलीत महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.